घुग्घुस शहराला मिळणार मुबलक पाणीपुरवठा. घुग्घुस शहराच्या पाणीपुरवठा व्यवस्थेला नवे जीवदान मिळाले आहे. महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास विभागाने केंद्र पुरस्कृत अमृत 2.0 अभियान अंतर्गत घुग्घुस नगर परिषदेच्या पाणीपुरवठा प्रकल्पासाठी एकूण 93 कोटी 58 लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. शासनाचा निर्णय नगरविकास विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आला असून यामुळे घुग्घुस शहराला शुद्ध, स्वच्छ आणि मुबलक पाणीपुरवठा होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या पार्श्वभूमीवर आमदार किशोर जोरगेवार यांनी मुंबई मंत्रालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन निधीबद्दल मनपूर्वक आभार व्यक्त केले. या भेटीदरम्यान घुग्घुस शहरातील पाणीपुरवठा प्रकल्प, मतदारसंघातील विविध प्रलंबित विकास कामे आणि शहराच्या सर्वांगीण विकास संदर्भात सविस्तर चर्चा झाली.